हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशात तुम्ही? मी आहे रचिता. तर आज मी बनवणार आहे मोड आलेल्या कडधान्याची सुकी भाजी. तर हे असे मोड आलेले कडधान्य घेतलेले, त्यामध्ये लाल चणा, मटकी, अक्के मसूर आणि सफेद चवळी. ते असे मी मोड आलेले कडधान्य घेतलेले आहे. त्याचबरोबर घ्यायचं आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची आणि लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिंग पावडर आणि जिरं, राई आणि बाकी सर्व मसाले, लाल तिखट, गरम मसाला, हळद, धने पावडर आणि मीठ, ते सर्व घेतलेलं आहे. तर आता बनवायला सुरुवात करते. तर इथे मी कुकर घेतलेलं आहे, कुकरमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता राई जिरं घालायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे कुकरमधलं, त्यामध्ये राई घालायचं आहे, जिरं, असं छानपैकी बनवून घ्यायचं आहे भाजी. कुकरमध्ये बनवते मी सुकी भाजी कडधान्याची. आता त्यामध्ये लसूण, त्यानंतर कढीपत्ता आणि कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी दुसरी वस्तू ॲड केलेली म्हणजे गोडा मसाला. गोडा मसाला म्हणजे भाजलेला मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये खोबरं, कांदा, आलं, लसूण भाजून त्याचा मसाला बनवून घेतलेला आहे आणि ते आता हे मी 1 चमचा मसाला वापरणार आहे. आता यामध्ये मी घालणार आहे हिंग पावडर, आता मिरची मी ॲड करते, तेलामध्ये मिरची घालायची. आता त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. मी टोमॅटो आणि कांदा एक एक घेतलं होतं. ते सर्व छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये मी मीठ घालते. थोडंसं झाकण लावून घेऊया टोमॅटो शिजवायला.
टोमॅटो छानपैकी शिजलेले आहे. आता यामध्ये सर्व मसाले घालायचे. मसाल्यामध्ये पहिलं घालायचं आहे लाल तिखट मसाला, त्यानंतर हल्दी आणि बाकी सर्व मसाले, गरम मसाला, धने पावडर, हे सर्व घालून घ्यायचे आणि तेलामध्ये परतून घ्यायचे व्यवस्थित. आता यामध्ये मी भाजलेलं वाटण म्हणजे गोडा वाटण वापरते 1 चमचा. सुकी भाजी बनवणार आहे मोड आलेले कडधान्याची. तर हे वाटण छानपैकी परतून घेतलेले तेलामध्ये. आता यामध्ये कडधान्य घालायचे. तर आता हे सर्व कडधान्य घातलेले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि एक शिट्टी द्यायला शिजवायला ठेवायचं. जास्त शिजवायचं नाही, एक शिट्टीमध्ये छानपैकी शिजतं. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालते. थोडंसं पाणी घालायचं, सुकी भाजी बनवायची तर. आता झाकण लावून एक शिटी द्यायला शिजवायला ठेवायचे. आता तुम्हाला 5 मिनिटानंतर भेटते. आता बघूया की कुकरला एक शिटी दिली होती, तर कुकर आता खोलून बघूया. तसे छानपैकी झालेली आहे सुकी भाजी मोड आले कडधान्याची, एकदम झटपट बनणारी रेसिपी. टिफिनला द्यायची म्हणून मी कुकरमध्ये बनवली. आता यामध्ये खोबरं घालायचे. खोबरं घालून थोडा वेळ गॅसवरती शिजवायला ठेवायचं. तर हे अशा पद्धतीने झालेली आहे कडधान्याची भाजी. त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे.
आता हे तुम्हाला काढून दाखवते झालेली भाजी. आता तर तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते कशी झालेली भाजी. गॅस बंद करते. आता भाजी काढून दाखवते. अशी सुकी भाजी झालेली, छानपैकी झाले. तर अशी बनवायची मोड आलेली कडधान्याची भाजी. आता थोडंसं कोथिंबीर घालते. आणि गाईस, कशी झाली रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.